नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्व रसिक हजारो हजारो माझ्या देश आणि परदेशातल्या सुद्धा, काल दुबईहून फोन आला, नोएडाहून फोन आला, गुजरातमधून फोन आले की आपण आपला कार्यक्रम आम्हाला आवडतो. आपलं बाळ अवघं 2-2.5 महिन्याचं आहे आणि 10,000 सबस्क्रायबरपर्यंत आपण आज गेलो ना, 1 लाख व्ह्युअर्स मिळालेला मी भाग्यवान कलाकार आहे. आणि मी तुम्हाला आज एक असं व्यक्तिमत्व भेटवत आहे. नेहमी आपण राजकारणावर बोलतो आणि तुम्हाला खरं सांगू, लोक कंटाळलेलीत आता. रोज उठलं की अजितदादा, राऊत, रोहित पवार, लोक हे राजकारणात आता लोक कंटाळलेली आहेत हे आम्हाला जाणवायला लागलं आहे. आणि कालचं हिट अँड रन प्रकरण पुण्याचं, बडे बाप की बडी अवलाद, ज्यांचं पॉकेट मनी 1 लाख पर डे, ज्या बापानं आपल्या मुलाला दारू प्यायला परवानगी दिली आणि 2.5 कोटी रुपयाची पोर्शो कार चालवायची परवानगी देणारा तो दिग्विजय बाप, आणि एकीकडं एक अपंग दिव्यांग लेकराला आज हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगून 12वीमध्ये जवळपास 78% गुण मिळवले आणि पायानं पेपर लिहिणारा हा माझा बहादर तरुण. काय नाव आहे बाळ तुझं?
माझं नाव गौस अमजद शेख.
गौस अमजद शेख. राहणार?
सर, मी राहणार वसंतनगर तांडा, तालुका जिल्हा लातूर.
वसंतनगर तांडा इथं महापूरच्या जवळ आहे, तिथं हा राहतो. आणि घरची परिस्थिती अत्यंत गरीब आहे. वडील सेवक, एक साध्या संस्थेमध्ये सेवकाचं काम त्यांनी केलं. आई काय करते?
सर, माझी आई हाऊसवाईफ आहे.
आई घरकाम, हाऊसवाईफ आहे आणि एक साधारण परिस्थिती आहे.
जी सर, हो सर, घराची.
रोज किती पॉकेट मनी मिळतो तुला?
पॉकेट मनी नाही सर, जेव्हा मला गरज पडते, जेव्हा काही माझ्यापाशी काय पैशाची अडचण असते, जेव्हा मला पैशांची गरज असते, जेव्हा काही अडचण येते, तेव्हा मी पप्पाकडून मागितले तर ते पैसे काढून देतात सर.
आवाज मोठा काढ बाळ. गौस, आता एक गौस मी आता जी तुम्हाला दाखवणार आहे हे सत्य घटना आहे. गौस हा दिव्यांग आहे आणि गौस दिव्यांग दाखवावं अशी माझी इच्छा नाही आहे, पण तुम्हाला खरं काय ते समजलं पाहिजे यासाठी. गौस, तुझा जन्मजात काय प्रॉब्लेम आहे तो आमच्या प्रेक्षकांना दाखव.
या माझ्या मित्राला जन्मजातच दोन्ही हात नाही आहेत आणि तरी पण हा पायानं पेपर लिहितो बरं. ही आश्चर्याची गोष्ट आहे. पायानं पेपर लिहून आणि आपण पाहू शकता की परमेश्वरानं, देवानं, अल्लानं, येशूनं, या रामलल्लानं काय काय चमत्कार केलेत आपण बघू शकता. हे पहा, या लेकराला जात नाही, पात नाही, पार्टी नाही, धर्म नाही, जात नाही, भेद नाही. हा गौस शेख मी आज मुद्दाम या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेसमोर आणत आहे की या लेकराला परमेश्वरानं असं केलेलं आहे. दुसरा जर कोणी असला असता तो जीवनात उठू नाही शकला असता. गौस, तुला काहीच वाटत नाही का रे?
नाही सर,
जरा आवाज मोठा काढ बाबा.
मी कधी माझ्या अपंगत्वाकडे लक्षच दिलं नाही सर. मला कधी असं जाणवलंच नाही, मी स्वतःला जाणवूच दिलं नाही की मी अपंग आहे.
हा आदर्श मी तरुणांना देत आहे. अरे तुम्हाला तर परमेश्वरानं गौसला शाल द्या. गौस हा एक धारिष्टवान आहे आणि याच गौसनं स्वतःला कधी अपंगत्व, दिव्यांगत्व जाणू दिलेलं नाही आहे. आणि हे मी का दाखवतोय तुम्हाला की तुम्हाला ही सत्य घटना कळावी की कदाचित हात मागं बांधलेत का ही शंका तुमच्या मनामध्ये येऊ नये म्हणून आम्ही हे तुम्हाला दाखवण्याचं. आता कुणाला हे आवडेल, कुणाला नाही आवडेल, पण हे मी का दाखवलंय यामागची सत्यता आणि गांभीर्य लोकांच्या मनामध्ये आलं पाहिजे. गौस, हिंदी में बात करूँ या मराठी में बात करूँ?
दोनों ही चलेगा सर.
दोनों ही चलेगा. बचपन कैसा गुजरा?
सर, पता ही नहीं चला कैसा गुजरा. जब से मुझे समझता है तब से मेरे फ्रेंड लोग, मेरे टीचर, मेरे अम्मी अब्बा, इन्होंने ही मुझे संभाला.
आज गौसचे वडील आजारी आहेत आणि त्यांच्या आजारी वडिलांना घेऊन त्याची आई, त्याची मम्मी हॉस्पिटलला गेली, नाहीतर त्यासुद्धा इथे येणार होत्या आपल्याला मुलाखत द्यायला. बरं गौस, ज्यावेळेस तुला समजलं की आपण दिव्यांग आहोत, आपल्याला इतर मुलांसारखे हात नाही आहेत, आता आपण कसं जगायचं, असं काही ते निराशाची भावना कभी दिल में ऐसा लगा यार अल्लाह ने मुझे ऐसा क्यों बनाया?
नाही सर, कधी मला वाटलंच नाही, कारण लोक माझ्याकडे बघूनच प्रेरणा घेतात, तर मी का निराश होऊ सर?
क्या बात है. जोरदार टाळ्या वाजवा इथल्या प्रेक्षकांनो, कारण ही घटना फार महत्त्वाची माझ्या विद्यार्थी मित्रांनो.
यानं स्वतःला जाणूच दिलेलं नाही की मी अपंग आहे, मी दिव्यांग आहे, मला हात नाही आहेत. मग आता तू लिहिणार कसं पेपर?
सर, मला लहानपणापासूनच पायाने लिखाणाची सवय आहे सर.
पायानं पेपर लिहितो हा. आश्चर्य वाटतंय ना, आपल्याला हाताने लिहिता येत नाही. सही कर म्हणलं की हात थरथर कापतो आता. आणि हा पायानं पेपर सर्व भाषामध्ये लिहितो,
हो सर, सर्व.
सर्व भाषा.
जी सर.
मग तो आमच्या प्रेक्षकांना लिहून दाखवणार?
हो सर.
ओके, तर आता आपण दाखवू तुम्हाला मी आमच्या कार्यक्रमाच्या शेवटच्या मध्ये पण गौसशी जरा माझ्या गप्पा मारायच्यात. आणि आमच्या गौसला आमच्या लातूरचे एक सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे राजकीय मित्र, गेल्या 40 वर्षापासून आमचा बंधुभाव जपलेले, या आमच्या प्रेमामध्ये कधी जात पात पार्टी पंथ कधीच आलेलं नाही, असे आमचे मोईजभाई शेख यांच्या शाहीन अकॅडमी लातूर या संस्थेनं आमच्या गौस शेखला दत्तक घेतलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा टाळी ही झालीच पाहिजे. कारण आज आपण सामाजिक काम करत असताना अशा दिव्यांग लोकांसाठी काहीतरी करावं असं आमच्या मोईजभाई शेखला वाटलं, म्हणून खास मोईजभाईंनी मला सकाळी सकाळीच फोन केला, कलाकार कुठे आहेत, या ऑफिसला, म्हणून मी इथं आलो. प्रेक्षकांनो, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, एकीकडं शिक्षणातला लातूर पॅटर्न, बरोबर आहे, पुणे विद्येचं माहेरघर, पण पुणे हे आता नशेचं माहेरघर व्हायला लागले. नशा. अगर खरं पुणे पाहायचं असेल तर रात्री 7-8ला बाहेर पडायचं, पहाटेपर्यंत पुणे पाहायला. पब संस्कृती, बार संस्कृती, IT क्षेत्रातल्या भरपूर पगारी, यामुळं ग्रामीण भागातला गेलेला तरुण आणि तरुणी बिघडायला लागलेली. रात्री ऑफिस सुटलं की दारू पिल्याशिवाय घरी येत नाही आणि त्याच्यातून हे ॲक्सिडेंट घडतायत. आणि आपण डोळ्यानं पाहतात की दररोज असे प्रकरणं घडतायत हिट अँड रन प्रकरणामध्ये. आणि बडे बाप की बडी अवलाद, 600 कोटीचा मालक त्याचा बाप, त्याला 50-60 कोटी कुणाला दिले काय आणि केले काय, काही फरक पडत नाही. पण मुलाला सोडवण्यासाठी हे लोक सध्या काय करतायत, दररोज टीव्हीत तुम्हाला पाहतायत, त्याचा उहापोह मला करायचा नाही. पण मला एक सांगायचं आहे की एकीकडं दररोज 1 लाखाची दारू पिणारे तरुण आणि एकीकडं दोन्ही हात नसलेला हा अपंग गौस शेख. आज तुमच्यासमोर मी आदर्श देत आहे की हा आदर्श कशामुळे देत आहे की विद्यार्थ्यांनो, जर याला हात नसताना हा पायानं पेपर लिहून जर 80% जातो, अरे तुम्हाला तर परमेश्वरानं, अल्लानं, येशूनं हात दिलेले आहेत, डोकं दिलेलं आहे, बुद्धी दिलेली आहे. आणि पेपरमध्ये मी वाचतो मोईज भाई की आत्महत्या करतायत मुलं, पेपर अवघड गेला म्हणून आत्महत्या. आपण इतक्या दिवस शेतकऱ्यांच्या आत्महत्या ऐकत होतो, पण विद्यार्थ्यांच्या आत्महत्या ह्या आता रिझल्ट नंतर, आता आज 10वीचा रिझल्ट आहे, बघा तुम्ही पेपरमध्ये 1-2 दिवसात काय होऊ शकतं. कारण मुलं फ्रस्ट्रेशनमध्ये यायला लागली, मुलांमधलं एक स्वतःबद्दलचा आत्मविश्वास ढळतोय, पण तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करावा या भावनेतून मी ही आजची मुलाखत तुमच्यासमोर देत आहे. गौस, तू काय सांगू शकतो विद्यार्थ्यांसाठी, जरा मोठ्या आवाजात बोलवा.
सर, 12वीचा निकाल लागला, आज 10वीचा निकाल आहे. जे विद्यार्थी पास होतील त्यांचं हार्दिक अभिनंदन, पण जे विद्यार्थी फेल होतील त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की फक्त पेपर किंवा पेपरचे मार्क्स तुमचं जीवन ठरू शकत नाहीत, तुमचं करिअर घडू शकत नाहीत. जर तुम्ही फेल झालात तरी तुम्ही आयुष्यामध्ये खूप सारं काही करू शकतात. उदाहरणार्थ आहे 12th fail picture सर्वांनीच पाहिलं असेल. IPS Manoj Kumar sir हे 12वी नापास झाले होते, पण त्यांनी काही आत्महत्या केली नाही किंवा ते काही थांबले नाहीत. पुन्हा जोमाने नवे उमेदाने त्यांनी प्रयत्न केला आणि आज ते IPS officer आहेत सर.
गौस, तुला काय व्हायला आवडेल?
सर, मला पण एक खूप मोठा प्रशासकीय अधिकारी बनायचा आहे सर.
तर गौसला आपल्याला IPS अधिकारी करायचं आहे. आणि हे सर्व घडवण्यामागं हेतू असा आहे की एकीकडं बडे बाप की बडी औलाद नशेखोरी व्हायला लागली आहे. आज कल्याणी नगर पुण्यामधल्या महिलांनी, माता भगिनींनी सांगितलं की 8वी 9वीतले मुलं रात्री हातामध्ये बिअरच्या बाटल्या घेऊन पुण्यामध्ये फिरतायत. आणि एकीकडं दोन्ही हात नसलेला हा तरुण पायानं लिहितोय आपले पेपर आणि आपलं जीवन घडवतोय. गौस, तुझा आवडता हिरो कोण आहे?
सर, माझा आवडता हिरो रितेश देशमुख साहेब, आपल्या महाराष्ट्राचे.
रितेश देशमुख. बघा रितेश देशमुख ऐका, माझं लातूर भारी, माझा देशमुख परिवार भारी. अहो देशमुख साहेब, आमचा हा गौस शेख तर लय भारी. आणि खरं म्हणजे हा आदर्श आम्ही खास देऊ इच्छितो. खरं तर देशमुख परिवाराने सुद्धा याला दत्तक घ्यायला हरकत नाही, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या सामाजिक, तुमचे 10-10 साखर कारखाने आहेत, एवढे काही करतात, तुमच्या एवढ्या संस्था तुमच्या ताब्यात आहेत, एवढे मंत्रिपदं तुमच्याकडे आहेत, आणि एक गौस शेखला तुम्ही उचलायला पाहिजे. हे मी सांगतोय म्हणून नाही, तर तुम्ही स्वतःहून गौस शेखला संपर्क केला पाहिजे. जसं मोईज भाईंनी त्याला शिक्षणामध्ये दत्तक घेतलं, तुम्ही त्याच्या जीवनामध्ये त्याला दत्तक घ्या तुमच्या एखाद्या, आणि ह्याला लातूरचा कलेक्टर म्हणून लवकरच याला नियुक्ती मिळावी या सदिच्छा मी गौसला देतो. आणि गौस आता तुम्हाला पायानं एक संदेश देणार आहे. गौस पायानं लिहून दाखवणार आम्हाला?
हो सर.
दाखव. आता गौस पायानं लिहितोय, आपण ते पाहूया. गौस शेख 12वीमध्ये 78% गुण घेऊन चांगल्या मार्कामध्ये उत्तीर्ण झालेला एक माझा दिव्यांग मित्र आता तुम्हाला पायानं लिहून दाखवतोय. काय संदेश लिहितोय बघूया आपण. लेबर गौस. गौस लिहित आहे. काय लिहितोय गौस? मराठीत लिहितोस तू? अरे वा वा. गौस पायानं लिहित आहे.
Ratnakar Ausekar, अरे माझं नाव लिहितोस तू, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल ला बरं लाईक करा, लाईक सबस्क्राईब शेअर, बरं बरं. अरे वा. <laughs> पाहिलं का दर्शकांनो, जे मला तोंडानं बोलायचं आहे तर हा आमचा गौसभाई पायानं लिहून तुम्हाला संदेश दाखवतोय. हा संदेश मी तुम्हाला दाखवतो, त्यांना पायानं काय लिहिलंय आपण नीट पहा. मुद्दा हे मी कॅमेऱ्याला दाखवत आहे. गौसनं पायानं लिहिलेलं आहे, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अरे गौस, हे तर मी तुला सांगितलं होतं, तू काय लिहिला? ते त्यांनं प्रेम व्यक्त केलं. आणि असंच आपण ह्या गौसला प्रेम द्या, त्याला सहकार्य करा. आणि त्याच्या जीवनामध्ये एक स्वप्न आहे, त्याला कलेक्टर व्हायचे, त्याला IPS अधिकारी व्हायचे, ते स्वप्न आपण सर्वजण मिळून पूर्ण करूया. आणि आता त्यांच्या काही सरांविषयी सरांना आपल्याला बोलायचं आहे. आमच्या गौस शेखला शिकवणारे सर आणि लहानपणापासून त्याच्यावर एक विशेष प्रेम आपण केले. सर, सर आपलं नाव काय?
नक्की. मी किशन हरिबा आडे, राहणार नेहरूनगर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे.
हा तुमच्या गावातला विद्यार्थी?
नक्की.
बरं, हा दिव्यांग जन्मजातच आहे का?
अगदी जन्मापासूनच तो दिव्यांग आहे सर.
मग आमच्या गौसला घडवण्यामध्ये या सरांचा खूप मोठा वाटा आहे. सर, खरं तर तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार द्यावा असं मी सरकारला सांगेन, कारण एका अपंगांच्या जीवनामध्ये क्रांती करणारा हा शिक्षक. काय नाव मला सर?
आडे किशन हरिबा.
आडे किशन हरिबा. याची नोंद नक्कीच अहो सरकार घेईल न घेईल, पण आमचे हजारो प्रेक्षक तर नक्की घेतील. मला सांगा सर, या लेकराला घडवताना काय आपल्याला काय यातना काय झाल्या?
सर, खरं म्हणजे गौस शेख हा खरंच समाजासाठी आदर्श असा मुलगा आहे. त्याला घडवण्यामध्ये शिक्षकांना फार मोठा काही त्रास झाला नाही, परंतु त्याचा आदर्श आज मुलं घेत आहेत. तो स्वतः स्वतः प्रयत्न करून पायामध्ये पेन धरून पाटीवर सुद्धा एक पहिलं अक्षर लिहित असताना खडू पेन्सिलच्या साह्यानं स्वतः प्रयत्न करून तो पुढं आलेला आहे. मला सांगायला आनंद वाटतो सर, अगदी त्याच्या जीवनामध्ये प्रचंड मोठे बदल जे झालेले आहेत ते स्वतः करून घेतलेले आहेत. स्वतःच्या मुलाबाळांच्यापेक्षा आमच्या निवासी आश्रमशाळेमध्ये 18 पगड जातीची, वेगवेगळ्या जाती धर्माची, वेगवेगळ्या गावची जी मुलं येऊन शिकतात त्याच्याही पेक्षा जे खास आहेत आणि खासपैकी हा जो दिव्यांग अत्यंत
आणि खास लोकांच्याच मुलाखत रत्नाकर औसेकर घेतो. कधी खोड्या केल्या का गौसनं?
कधीच नाही सर, कधीच नाही, कधीच नाही, नाही नाही नाही,
कधी भांडणं, कधी रागराग, कधी चोरून सिनेमाला जाणं वगैरे?
केव्हाच नाही, केव्हाच नाही, केव्हाच नाही सर.
हां
या मुलाचा इतका आम्हाला अभिमान आहे. अभिमान या गोष्टीचा आहे, विद्यार्थ्यांचा तर असतोच असतो, परंतु असा मुलगा आम्हाला शिकवण्यासाठी मिळाला हे आमचं भाग्य समजतो.
हां हां. तर गौस शेख हा विशेष एपिसोड आहे. तर त्यांच्या शिक्षकांना आपण भेटलो. आता आपण भेटणार आहोत ज्या गौस शेखला मोईजभाई शेख यांनी दत्तक घेतलंय. शाईन अकॅडमीचे मोईजभाई शेख तुमच्याशी बोलतायत एक मिनिटात. आमचे 40 वर्षाचे जुने मित्र आहेत हे. आम्हाला राजकीय खोड्या करताना यांची साथ मिळाली, जीवनामध्ये उभं राहताना साथ मिळाली. एवढंच नाही तर मला गांधी मार्केटला महानगरपालिकेचं दुकान पाहिजे होतं. <laughs> मोईजभाईचा सकाळीच फोन आला, अरे तू लवकर दे, आज मीटिंग आहे. मला ऑफिसमध्ये सुद्धा मोईजभाईनीच बसवलं. हे त्यांचे उपकार आहेत माझ्यावर. तर असा हा माझा मित्र आहे. हे बामणाशिवाय तर मला बोलत नाही. हे अरे बम्मन, मी ब्राह्मण ते मुसलमान, पण मैत्री अशी आहे जगाच्या वेगळी आहे. हे अरे बम्मन, आणि आम्हाला राग पण येत नाही, कारण एक जीवाभावाचं नातं जपलं आहे. आणि मोईजभाई, माझं तुम्हाला सांगणे की तुम्ही जे आता शाहीन अकॅडमी उघडलेली आहे, ह्याच्यात तर तुम्ही राजकारणाच्या मागे जाऊ नका. आता हे कोणाच्या दारात जायचं नाही, आता लोकांनी मोईजभाईच्या दारात यायचं. एवढा आमचा मोईजभाई मोठा झाला आहे. तर सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन. आणि मोईजभाई, मला सगळ्यात महत्त्वाचा आनंद असा वाटला की तुम्ही या दिव्यांग अपंगाला गौस शेखला दत्तक घेतलं, मला कळालं.
जेव्हा 12वीचा निकाल लागला, त्या निकालामध्ये एक विशेष विद्यार्थ्याचं कौतुक करण्यासाठी आम्हाला एक संधी मिळाली. जो विद्यार्थी दिव्यांग आहे, अपंग आहे, दोन्ही हाताने त्याला काहीच करता येत नाही, दोन्ही हात नसलेला, सर्व आपल्या गोष्टी पायाने करणारा हा विद्यार्थी जेव्हा 12वीच्या परीक्षेमध्ये 78 गुण घेऊन उत्तीर्ण झाला. आणि त्याची एक खास गोष्ट तुम्हाला मी सांगतो की याच्याची बोर्डाचे एक नियम आहे की 3 तासामध्ये पेपर संपला पाहिजे. पेपरची वेळ 3 तासाची असते, परंतु जे अपंग दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 4 तास त्या ठिकाणी ठेवलेले होतं. परंतु ह्या बहादर विद्यार्थ्यांनी एवढा आत्मविश्वास त्याच्यामध्ये होतं की त्याने बोर्डाला लेखी लिहून दिलं की मला 4 तासाची गरज नाही, मी 3 तासामध्ये माझा पेपर मी पूर्ण करणार आहे.
या गोष्टीसाठी नक्कीच प्रेक्षकांना टाळ्या द्यायला पाहिजे.
आणि म्हणून जेव्हा त्याचं ही मला कळालं आणि मला एक उम्मीद लागली की गेली अनेक दिवसापासून आम्ही आपल्या भागामध्ये एक ना एक IAS विद्यार्थी तयार करू असे आमचे स्वप्न होते. त्यासाठी आम्ही गेली 10-15 वर्षापासून सातत्यानं प्रयत्नसुद्धा करत आहोत. पुण्याच्या संस्थेच्या बरोबर आमचा एक टायअप आहे, आम्ही या ठिकाणी विद्यार्थीसुद्धा पाठवतो. परंतु ह्याच्यामध्ये जे आम्हाला दिसलं एक उमेदीचा किरण जागा झालं की ह्याच्यामध्ये असलेलं टॅलेंट आणि ह्याचं जे IQ आहे, इतका पॉवरफुल IQ आहे की देवाने त्याला अपंग केलं असं म्हणतात की देवाने एखादी गोष्ट कमी दिली शरीरामध्ये तर त्याचं मेंदूचं तेवढं ताकदीने त्याला स्मरण करण्याची शक्ती देव देतो.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून त्याचा IQ जेव्हा आम्ही टेस्ट केलो तर मला आणि अल्ताफ शेख आणि मुख्तार शेख आणि निजाम शेख आणि आसिफ याला असं कळालं की हा विद्यार्थी निश्चितच लातूरचं नाव कमवेल आणि त्याचं एक ते स्वप्न आहे, मला IAS व्हायचं आहे, त्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी आम्ही सर्वजण त्याला मदत करू, समाजाने सुद्धा त्याला पुढं यावं, त्याला मदत करावं. असे विद्यार्थी लाखो ह्याच्यामध्ये एखादा विद्यार्थी जन्मतो आणि त्याला दोन हात नसलेल्या ह्याच्याबद्दल त्याने कधीही आपल्या मनाला लावून घेतलं नाही की मला दोन हात कमी आहेत, परंतु त्यानं ज्या हिमतीनं काम केलं आहे, एक समाजासमोर रोल मॉडेल जर कोण असेल तर गौस शेख आहे. त्या गौस शेख आपण सर्वजण सहकार्य करावं मी अशी विनंती करतो.
हे अत्यंत कळकळीचं आव्हान आमच्या मोईजभाई शेखने केलं. मोईजभाई, तुमचे आणि देशमुख परिवाराचे फार जवळचे संबंध आहेत आणि विलासरावजींचे तर तुम्ही तर उजवा हात होतात. म्हणजे बब्रुवान काळे, मोईजभाई शेख, SR Deshmukh ही आमची विलासरावांची एक गँग होती. आणि आम्हाला ज्यावेळेस राजकीय खोड्या करायच्या तर आम्हाला टीका करायला हेच लोक भेटायचे. आम्ही टीका केली की ह्यांना सांगायचं, बघ तुम्हाला आज मी टीव्हीत बोललो, सकाळी यांचा आम्हाला अभिनंदन फोन यायचा. अशी आमची मैत्री आहे. मोईजभाई, एक विलासरावांची कालच जयंती साजरी झाली. एक विलासरावांची आठवण आम्हाला अशी सांगा आमच्या प्रेक्षकांना की ज्याबद्दल लोकांना काहीतरी भावनावश होतील.
देशामध्ये अनेक नेते असतील, महाराष्ट्रात एक अनेक नेते असतील, मी जो नेता बघितलं आणि ज्या नेत्याचं सर्व आयुष्य माझ्यासमोर जर मी ठेवलं तर मला विलासराव देशमुख साहेब दुसरं नाव या ठिकाणी आठवत नाही.
काळे साहेबांची आठवण येते का आज?
बबरुवान काळेसुद्धा. हा एक गोष्ट नक्की सांगतो की विलासराव देशमुख एवढा मनाचा मोठा माणूस होता. मी एक उदाहरण देतो की जेव्हा 1995मध्ये त्यांचा पराभव झाला तर त्यांच्या ठिकाणी दुसरा कोणी नेता राहिला असता तर तुझ्या मी मोडी पडलो, तू मला यायचं नाही माझ्याकडं, तुझ्यामुळे माझं नुकसान झालं असं म्हणणारे नेते राहिले असते.
हां,
परंतु आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांचा पराभव झाल्यानंतर कुठल्याही साध्याच्या साध्या आणि मोठ्यातल्या मोठ्या कार्यकर्त्याला त्यांनी कधीही बोलले नाही की मी तुझ्यामध्ये पडलो, आणि हीच मनाला आम्हाला लागलं. म्हणून 1999च्या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुखांना जवळपास 80,000 मताने आम्ही निवडून देण्यासाठी प्रयत्न केला आणि डायरेक्ट मुख्यमंत्री आणि म्हणजे सरपंचापासून मुख्यमंत्री होणारा नेता आम्ही बघितलो आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना आमच्यासोबत आम्ही त्यांच्यासोबत काम करताना स्वतःला भाग्यवान समजतो.
मुख्यमंत्री केलं, मुख्यमंत्री केलं.
आम्हाला काय मिळो न मिळो पण आमचं विलासराव देशमुख आणि दिलीपराव देशमुखसारखा प्रेम करणारा आणि आम्हाला मनापासून चाहणारा नेता आम्हाला मिळाला, ह्याचा आम्हाला आनंद आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की साहेबाकड तुम्ही कुठलंही काम घेऊन जा, कितीही त्याचा विरोधक असू द्या, त्यांचासुद्धा काम त्यांनी माझा विरोध केला म्हणून असं नाही, निवडणुकीपुरता माझा विरोध आहे.
आम्ही विरोध केला, आम्हाला दुसऱ्या दिवशी चहा प्यायला बोलवलं बाबळगावला.
100% तीच मोठंपण आहे साहेबांचं.
ते त्यांच्या मनाचं मोठं
ते आणि ते खेळाडूवृत्तीने सर्वांना वागवत होते.
हां.
कार्यकर्त्याला कधीही रागविलेला कुणीही लातूरमध्ये माझा चॅलेंज आहे. दिलीपराव देशमुख आणि विलासराव देशमुख साहेबांनी कार्यकर्त्यांना राग केला असं मला तर काय आठवत नाही. म्हणून एवढं चांगल्या नेत्यासोबत मला काम करण्याची संधी मिळाली.
काळे साहेबांची आठवण काय?
100% काळे साहेबांनी मी अनेक संस्थेमध्ये 15 ते 20-20 वर्षापासून त्यांनी चेअरमॅन, मी व्हाईस चेअरमन म्हणून अनेक संस्थेमध्ये आम्ही काम केलो. आणि त्यांच्यासोबत काम करताना कष्ट काय राहते, कसं काम करावं लागतं, कसं लोकांची मनं जिंकावं लागते. एक गोष्ट अशी आहे की काळे साहेबाला कोण निमंत्रण दिलं तर त्यांना रात्री 2 वाजता तिथं सर्व जाऊन झोपले असताना, भांडे साफ करून सर्व घरी झोपले असताना खटखट करून भेटायला जात होते.
भेटायला.
म्हणजे एवढा त्यांनी संपर्क ठेवला.
बरोबर, एवढं एवढं एवढं
आणि विलासराव देशमुख साहेब आणि काळे साहेबाची मैत्री म्हणजे त्याला काय चॅलेंजच नव्हतं.
हे असं आज आम्हाला भरून आलेलं आहे की आमचे अजून एक मित्र बबरुवांचे काळे आज आपल्यात हयात नाही आहेत. आमचे SR काकासुद्धा आज गेलेले आहेत. SR काकाबद्दल.
SR काकाचं माझं तर बंधूपेक्षा जास्त नातं होतं आणि एवढं प्रेम दोघाचं होतं ते सिद्ध बी झालं. त्याला ज्या दिवशी कॅन्सर डिटेक्ट झाला त्या दिवशी मला बी कॅन्सर डिटेक्ट झाला. ज्या दिवशी त्याचं ऑपरेशन झालं त्याच दिवशी माझा बी पुण्यामध्ये ऑपरेशन झालं. सेम डे दोघाचं ऑपरेशन, पण दोघाला माहीत नव्हतं की आम्हाला एकमेकाला ऑपरेशन झालं.
अरे बाप, अरे बाप, हां,
मी लई दिवस झाले म्हणून त्यांना फोन केलं, कुठं काका कुठं आहे तर मी पुण्यात आहे मोहीज बोलले. मी का कसं काय पुण्यात काका, माझं कॅन्सरचं ऑपरेशन झालं. मी म्हणलो काका माझं बी झालं.
अरे बाप.
ते रडायला चालू केलं तिकडून, माझ्या डोळ्यातून पाणी आलं की आपल्या दोघाला असं कसं झालं. परंतु आम्ही ते सर्व दुःख विसरून काही दिवस चांगले केलं, परंतु नशीब देवाला काय करायचं ते माहीत नाही.
आज काका आपल्यातून निघून गेले. काकाचं आमच्यावर सुद्धा विशेष प्रेम होतं. आणि आज ही मुलाखत एक अजरामर मुलाखत, ही पुढच्या पिढीसाठी आम्ही ठेवायला लागलो की आमचे मोईजभाई असतील, काकाज असतील, आमचे बबुराव काळे असतील, ही जुनी आमची गँग होती. आणि या सर्वांनी विलासरावांवर आम्ही राग पण केला, विलासरावजीवर आपण प्रेम पण केलं. पण आज या पिढीवर आम्ही काहीच करू शकत नाही. आम्ही हतबल होऊन गपचीप बसतो. आणि आम्ही एवढीच इच्छा व्यक्त करतो की यांना आता सद्बुद्धी येवो, लोकात मिसळावं. आणि देशमुख परिवाराला माझं एक सांगणं आहे की तुम्ही मुस्लिम समाजाकडं मतांसाठी जाता, तर आता माझी एक विनंती ह्या बामणाची, या गौस शेखला तुम्ही आधार द्या, मांजरा परिवाराने त्याला दत्तक घ्यावं, त्याला जेवढं काही सहकार्य करायचं आहे तेवढं या देशमुख परिवाराने करावं, ही मी माझ्यातर्फे विनंती करतोय. मोईजभाईतर्फे नाही, मोईजभाई त्यांना दत्तक घेतलाय, मोईजभाई करायचे ते सर्व मदत करणार आहेत.
आता मी बोलतो, देशमुख कुटुंबियाचं मन मोठं आहे.
बोला ना, बोला ना.
निश्चितच आम्ही जी बी त्यांना शब्द टाकतो आणि त्यांना माहीत आहे की कोणाचा शब्द ऐकावा, कोणाचा शब्द ऐकू नये, कोण मनाने बोलतोय, कोण निस्वार्थ भावनेने बोलतोय, ज्याच्यामध्ये आपला काही स्वार्थ नाही.
नाही, ते आमचा शब्द ऐकत नाहीत, फक्त तुमचं. हां, स्वार्थ नाही.
माझा वैयक्तिक, मी राष्ट्रीय खेळाडू आहे, मी महाराष्ट्राचा सर्वात मोठा पुरस्कार क्रीडा क्षेत्राचा घेतो आहे.
बरोबर बरोबर.
मी क्रीडा कला
आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार मिळाला आहे, म्हणजे क्रीडा क्षेत्रातलं गौसभाई आमच्या मोहितभाईचं फार मोठं काम आहे, बरोबर आहे ना? हां
आणि त्याचबरोबर मला अल्ताफसारखा एक सहकार्य मिळाला की शाहीन अकॅडमीच्या माध्यमातून आज लातूरमध्ये अल्पसंख्याकांची मुलं असतील किंवा इतर समाजाची मुलं असतील, आम्हाला दोन्ही डोळे आहेत.
हां. बरं, तसं काही तुमचं शाईन अकॅडमीचं आहे का बाबा अमुक जातीलाच मध्ये प्रवेश?
नाही नाही, आम्हाला ही हिंदू मुस्लिम दोन डोळे आहेत, आम्ही कधी मानलो नाही. आम्ही जर आम्हाला कोण हिंदू मुस्लिम करत असेल तर आम्हाला शिव्या दिल्यासारखं आणि आम्हाला अपमान केल्यासारखं.
म्हणजे या शाईन अकॅडमीमध्ये कोणत्याही समाजाचा माणूस प्रवेश घेऊ शकतो?
तुम्हाला सांगू का, शाहीन अकॅडमीमध्ये जे 10 लेक्चरर आहेत, 10मध्ये 9 लेक्चरर हिंदू समाजाचे.
हां, क्या बात आहे, जोरदार टाळ्या होत्या या गोष्टीसाठी. हां
म्हणून क्वालिटीला कॉम्प्रोमाइज नाही, जातीला बितीला बाजूला साधू आपण, जात आपल्या आपल्या घरी ठेवू.
हां, चालेल, बरोबर बरोबर.
परंतु आम्हाला जेव्हा आम्ही ॲडमिशन, आणि त्याच्यात तुमच्या समाजाचे जास्त आहे,
अरे वा वा, क्या बात आहे.
आणि आम्ही नेहमी ब्राह्मणावर प्रेम करतो.
नाही नाही, ते आम्हाला, आम्ही तुम्ही मनाला बोलतायत, आम्हाला माहिती आहे.
माझी संस्था आहे ती जोशी जोशी माझ्या संस्थेमध्ये जोशी मॅडमला मी मुख्याध्यापक केलो.
हां, क्या बात आहे, क्या बात.
माझ्या बँकेमध्ये त्यांच्या पुतणीला बँक मॅनेजर केलो.
बरोबर आहे.
मी ज्या ज्या ठिकाणी काम केलो त्या अशोक गुणपूरकरला कोण घडलेले, अशोक गुणपूरकरलाच विचारावं.
नाही, तर हे प्रेक्षकांना मला एवढं सांगायचं आहे की ह्या ज्या आमच्या मैत्रीत्वाच्या गप्पा आहेत, आता खरं तर ज्या आम्ही बंद रूममध्ये बोलायला पाहिजे, आमचे मोहितभाई बोलतायत आणि आम्ही मनापासून तुम्हाला बोलतोय, कारण कसं आहे, कधीतरी अंतःकरण खुल्लं झालं पाहिजे. हे जर आम्ही ठरवून मुलाखत घेतली असती तर हे आम्हाला करता आलं नसतं. आम्ही मोहितभाईला म्हणलं नाही, डायरेक्ट मुलाखत. मोहितभाई तयार झाले, कारण त्यांनाही कल्पना आहे की आम्ही असं कोणताही शब्द आमच्या तोंडातून जाणार नाही, याची पूर्ण जाणीव त्यांना आहे. आणि ही शाईन अकॅडमी अशीच वाढत जावो असाच पताका.
दोन
आता एक मिनिट अजून बोलतो. हां,
शाहीन अकॅडमीची मूळ कल्पना आम्ही जेव्हा या ठिकाणचं ॲटमॉस्फिअर बघितलो, पालकाच्या अनेक तक्रारी आमच्याकडे होती की मुलींसाठी आम्हाला वेगळं काहीतरी करायचं, मुला मुलींना मिळून नाही.
मुलींसाठी, हां हां,
तर मग आम्ही आमच्या अल्ताफसमोर आणि मुख्तार निजामसमोर ह्याचा प्रश्न ठेवलो की बाबा आपल्याला पालकाची अशी इच्छा आहे की आपली मुलगी शिकलीच पाहिजे इतर काही गोष्टी करण्यापेक्षा, म्हणून त्याला वेगळं, मुलीसाठी वेगळं आणि मुलासाठी वेगळं काही करता आलं तर बरं होईल.
हो,
म्हणून आम्ही शाहीन अकॅडमीमध्ये मुलींचा वेगळा क्लास आणि मुलांचा वेगळा क्लास ठेवला, हा वेगळा क्लास ठेवलेला आहे.
वेगळा क्लास, वेगळा क्लास आहे. हां, अरे बापरे, हां,
आणि त्याच्यामुळे आम्हाला आर्थिक फार मोठा बोजा पडतो आहे, पण ते आम्ही ते बाजूला सारून पालकांची इच्छा पूर्ततेसाठी मुलांनी शिकले पाहिजे.
बोजा पडतो. हां,
मुलं जर बाहेर जाऊन शिकत असतील तर आईवडिलांना संध्याकाळी झोप येते असं मला तर वाटत नाही. म्हणून
आज पुण्यातली आपण परिस्थिती बघतोय ना, आपण आमचे लेकरं तिथं शिकायला ठेवले तर आम्हाला रात्री झोप येत नाही.
कारण कुठं पबमध्ये गेला मुलगा, कुठं ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये अडकेल आणि कधी पोलिसाचा फोन येईल, काय हीच भीती वाटते. म्हणून तुम्ही जे मुलींसाठी काम करताय ते खूप छान आहे.
आणि एक मुक्ता शेखचा एक MS group आहे, हा सुद्धा लातूरमध्ये फार मोठा प्रोजेक्ट, मराठवाड्यातच नाही महाराष्ट्रातले एक दोन शहरात सोडले तर एवढा मोठा प्रोजेक्ट लातूरमध्ये होत आहे.
हां हां
म्हणजे या ठिकाणी ते जवळपास 1500 फ्लॅट सिस्टीमचं टाउनशिप या ठिकाणी ते तयार करायचं आहे.
हो ना. हां हां
त्यांचं बी मधून मधून आम्हाला सहकार्य लागते. तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू की त्यांनी आम्हाला जास्त सहकार्य करा.
खूप चांगलं, खूप चांगलं, खूप चांगलं.
आणि अल्ताफची मेहनत जी आहे सध्या, खरंच त्यांचं कौतुक करावं वाटतं की सकाळी 8 वाजल्यापासून म्हणजे अल्ताफ हा असा एक माणूस आहे की घरातून निघताना घडी बघून निघतोय आणि घरी जाताना घडी बघत नाही.
हां हां हां. क्या बात है, क्या बात,
म्हणून आज आम्हालासुद्धा असं वाटतं की शाईन अकॅडमीचं भविष्य ह्याच्यामध्ये फार मोठं आहे. आम्ही चांगले विद्यार्थी या लातूरच्या मातीतून घडू आणि त्याच्यातल्या त्याच्यात आता UPSC, MPSC किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये गौससारखे मुलं जर आम्हाला भेटत असतील तर निश्चितच आम्ही आपल्या लातूरकरांना वचन देतो की आम्ही लातूरच्या मातीतून एक का होईना IPS आणि IAS विद्यार्थी आम्ही तयार करू.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढिया, बहुत बढिया. मित्रांनो, अशी माझी अर्ध राजकारण, अर्ध समाजकारण, अर्ध मैत्री अशी ही दिलखुलास मुलाखत तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी पुन्हा एकदा सांगतो, दिव्यांगांना जात नसते, पार्टी नसते, पंथ नसतो, धर्म नसतो, झेंडा नसतो, तो दिव्यांग असतो आणि त्याला मदत करणं हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.